नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय गावी. आम्ही आता दादर स्टेशनला पोहोचलोय, चिंट्या आणि पिंट्या. तर आता आम्ही कोकण कन्या जाणार ना, आम्ही खेळायला चाललोय. 2001 पासून मॅच आहे मंदरुळला, माझा गाव लांजा रत्नागिरी. तर बॅट दाखव रे आपली बॅट. तर आता आम्ही चाललोय कोकण कन्या गाडीला. बघू, दादर स्टेशनला आहे. तर आता प्लॅटफॉर्म कितीवर जाणार आहे गाडी आपली? हा,
लाईन बघ किती आहे.
खूप गर्दी दिसते. भेटू आपण प्लॅटफॉर्मवर गेल्यावर भेटू. नाही मंडळी, आम्ही प्लॅटफॉर्म नंबर कितीवर आलो आपण? प्लॅटफॉर्म नंबर
प्लॅटफॉर्म नंबर 11.
11वर आलोय. काय गर्दी दिसत नाही एवढे, बघा खाली आहे प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्म खाली आहे. ही वंदे भारत गेली बघा. वंदे भारत ना रे, बघ आधी कुठली आहे ती बघ आधी. आता ट्रेन आले पण कोणती आहे काय माहित नाही. कोणती आहे ही?
नाही नाही, ही नाही.
नाही, मुंबई मेल आहे. हे ती वंदे मातरम की वंदे भारत?
हावडा हावडा ती वंदे वंदे.
वंदे भारत ना, हा ही वंदे भारत ट्रेन.
हा.
अरे का पुढे बघा की. अरे बोलते मला, पुढे बघा की.
तिथे लाईनी बघ, लय कमी आहे.
कुठली आहे ही?
तुतारीची लाईन.
ही तुतारीची आहे.
मग आपण असं थांबूया की.
हा, थोडी जरा फॅशन विशन आमची जरा थोडी. एक पाठी दादा भेटलाय ब्लॉगर. सध्या येत नाही हो, तरी पण थोडा प्रयत्न चालू आहेत. जर तुमचा सपोर्ट भेटला तर नक्कीच करू आपण. आताशे 215 सबस्क्राईब झाले. बघतोय बघा कसा वाकून.
मित्रांनो, गर्दी किती आहे बघा.
हा
मी दोघे जण उभे राहिलोय दरवाजा डोअरच्या इथे. तर बघा, शिमगा असो या गणपती असो, कोकण कन्यालाही गर्दी असतेच, कधीही जा तुम्ही.
कुठे ही इथपर्यंत लाईन आहे ना तुतारीची.
आणि आम्हाला कोकण कन्याचा प्रवास जरा बरा वाटतो. मित्रांनो, हा माणूस बघा किती एकदम हसरा चेहरा. मुंबईपासून तर तो खेडपर्यंत उभा आहे. बघा, व्हिडिओ काढतोय तर तो काही लाजत नाहीये, काही नाही. त्याचं नाव आहे जाधव म्हणून. जाधव एकदम पब्लिकला हसवतोय. हसरा चेहरा, कुडाळचे जाधव.
राहायला टिटवाळ्याला आहेत, गणपती मंदिर. त्यांची मुलाखत घेतली पण व्हिडिओमध्ये नाही घेतली. अशी एकदम हसरा चेहरा, भारी माणूस आहे. ट्रेनच्या या गर्दीमध्ये सर्वांना हसवतोय. तर मस्त प्रवास झाला आणि आम्हाला खेडला बसायला भेटलंय. खेडपर्यंत आम्ही उभेच होतो. बघा कसा एकदम हसरा चेहरा आहे त्याचा. कुडाळचा आहे तो. त्याची हकीकत सांगत होता, काय गाणी बोलतोय, काय टॅलेंट वगैरे दाखवतोय तो त्याचा. बघा तर मस्त माणूस आहे.
तर मंडळी आता आम्ही पोचलोय विलवडे स्टेशनला. आम्ही आता चाललोय घरी. आता वाजले किती वाजले? वाजले 7:30 तरी झाले असतील. मस्त व्ह्यू मस्त आलाय, दाखवतो व्ह्यू. हे विलवडे स्टेशन. आता आम्ही घरी जाणार, फ्रेश बिश होणार, मग खेळायला जाणार. हे आमचं स्टेशन विलवडे. मंडळी आता आम्ही चाललोय चालत, बसच नाही. एक तास उभा होतो आम्ही. बघा चालत चाललोय, काय करू, कोण थांबवत पण नाही आमच्याकडे बघून. तुम्ही आता कुत्रा उभा करत नाही कोण. सनसेट.
तर मंडळी आजचा व्लॉग एवढाच आहे. तर कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला आणि भरभरून खूप सारं प्रेम द्या. कोकणी कल्चर आणि कोकण एक्सप्लोअर हा दोन्ही ID Instagramवर माझ्याच आहेत, तर खूप सारं प्रेम द्या. आणि आजचा ब्लॉग एवढाच होता. धन्यवाद.
मंडळी, जसं जसं मला व्हिडिओ काढायला भेटले तसं तसं मी व्हिडिओ काढले आहेत. तर माझं गाव विलवडे आहे. मी विलवडे स्टेशनला उतरतो. तुम्ही कोणत्या स्टेशनला उतरता हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा तिसरा व्लॉग आहे. तर आता कुठे मला थोडं थोडं फार व्लॉग काढायला जमतं आहे. तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.